Ganpati Bappa घरात विराजमान झाले, Mahalaxmiचं आगमन झालं, घरात उत्सवाचं वातावरण होतं. साडी घातली, घरातली कामं केली, छान मोदक बनवले, तयारी करतच होते. पण त्याच्यासोबतच एक वेगळीच जबाबदारी होती, कारण अचानक काही orders आल्या होत्या, तर त्या सगळ्या orders वेळेत पोहोचवण्याची माझी जबाबदारी होती. कधी कधी असं वाटतं, घर आणि काम दोन्ही सांभाळणं सोपं आहे का? पण खरं सांगायचं तर हेच माझं समाधान आहे. तेव्हा मी ठरवलं, जरी मी आज सुट्टी घेतली असली तरी सगळं मॅनेज करायला पाहिजे. सकाळपासून घरातली कामं, देवाची पूजा, स्वयंपाक आणि त्याच्यासोबतच सगळे products बनवणं, पॅक करणं. कधी कधी थकल्यासारखं होतं, पण जेव्हा तुमचे मेसेज येतात, "Didi, parcel time वर आलं, product खूप आवडले, खूप छान रिझल्ट आहे," तेव्हा सगळा थकवा गायब होतो. मग मी लागले आपल्या Pamper Mee फॅमिलीचे orders प्रेमाने पॅक करायला. फेस्टिवल असो व ऑर्डिनरी दिवस, मी माझं बेस्ट देण्याचा प्रयत्न करते, कारण Pamper Mee माझा business नाही, तो माझा विश्वास आहे, माझ्या स्वप्नांचा भाग आहे. तुमचे orders बनवणं, वेळेत पोचवणं ही सुद्धा माझ्यासाठी तितकीच महत्त्वाची पूजा आहे. आज Bappa आणि Mahalaxmiकडे एकच प्रार्थना, माझ्यावर अशीच कृपा राहू दे आणि मी मेहनत करून प्रत्येक घरापर्यंत प्रेमाने Pampermeeचे products पोहोचत राहू दे. माझा विश्वास आहे, Bappa आणि Mahalaxmi आशीर्वाद नेहमी आपल्याला यश, प्रेम आणि पॉझिटिव्हिटी देईल. तुम्हाला हा माझा प्रवास आवडला तर नक्कीच सांगा, कारण तुमचा सपोर्ट माझं खरं Motivation आहे.